इगतपुरीतील ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य तसंच प्रभाग क्रमांक चार गावठा येथील ज्येष्ठ नागरिकांना सुमारे पाचशे छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. हा उपक्रम शिंदे शिवसेना गटाच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. उपजिल्हाप्रमुख मोहन बरे, शहर प्रमुख भूषण जाधव, सामाजिक कार्यकर्ते निखिल वखारे आणि नीताताई वारघडे यांच्या हस्ते छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. ज्येष्ठ नागरिक हे समाजातील संस्कारवंत आधारस्तंभ असून पावसाळ्यात त्यांचा बचाव व्हावा यासाठी हे छत्री वाटप करण्यात आल्याचं भूषण जाधव यांनी सांगितलंय. या उपक्रमाबद्दल कैलास विश्वकर्मा यांनी आभार मानत ही भेटवस्तू आमच्यासाठी लाख मोलाची असल्याचं म्हटलंय. कार्यक्रमाला शिवसेनेचे विविध पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Sumit Bodhak, news seven Marathi, Igatpuri.